सन मराठीवर जुळली गाठ ग ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेचा जबरदस्त प्रोमो पाहायला मिळत आहे. येत्या 13 जानेवारीपासून रात्री 8:30 वाजता ही मालिका प्रसारित होईल. यात प्रमुख अभिनेता आहे तुझं माझं सपान फेम sanket Nikam. संकेत मालिकेत धैर्याची भूमिका साकारणार आहे. प्रमुख अभिनेत्री आहे Payal memane. पायल याआधी प्रतिशोध झुंज अस्तित्वाची या मालिकेत दिशा म्हणून झळकली होती. जुळली गाठ ग या दोन विरुद्ध विचार करणाऱ्या व्यक्तींची कथा आहे. धैर्य हा स्त्रियांविषयी चूल व मूल असे विचार करणारा आहे, तर सावी ही बिंदास्त, मनमोकळी, अन्याय सहन न करणारी अशी मुलगी आहे. हे दोघे जेव्हा एकत्र येतील तेव्हा काय होईल, सावी बदलवू शकेल का धैर्यला, याचीच कथा या मालिकेद्वारे प्रेक्षकांना पाहायला मिळेल. मालिकेचं कथानक अतिशय सुंदर आहे. लग्नानंतर स्त्रियांचं आयुष्य संपत नाही तर खऱ्या अर्थानं सुरू होतं, अशाच आशयावर ही मालिका आहे. तर सावी आणि धैर्याची नवी जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.